राम राम मंडळी, जय शिवराय. मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज आपण कुठेतरी जाणार आहे. तर आपण जाणार आहे त्या ठिकाणाचं नाव आहे तीर्थक्षेत्र पाडळी. तर मित्रांनो, पाडळीला जाण्याचं कारण हेच की मित्रांनो, आज पाडळी या गावातून वाडी रत्नागिरी तिथे जोतिबाची यात्रा होणार आहे. त्यासाठी पाडळी या गावातून पानपीठवाली माणसं आणि बैलगाड्या जाणार आहेत. तर मित्रांनो, त्याची आपण छोटी माहिती आपल्या आजींकडून घेऊया. तर आजी, तुम्हाला माहित असलेली माहिती तुम्ही जरा सांगा आम्हाला की पानपीठ काय असतं आणि त्या बैलगाड्या जातात त्या कशासाठी जातात?
बैलगाड्या बी कुणाच्या नवसाच्या असते त्या, कुणाच्या हौसानं जाते त्या.
हा.
आणि गावच्या गाड्या असून परगावच्या बी गाड्या येते त्या,
होय, म्हणजे पाडीतल्या गावातल्या पण आणि बाहेरच्या पण.
बाहेरच्या पण येते त्या.
बाहेरचं पण येते ते.
होय.
आणि कुणाला आमचा हो.
आपली मज्जा वाटती, वाटणं चांगलं असतं.
हा,
हौस मौस असती सगळी.
त्यासाठी बैलगाड्या बाहेरच्या गावातल्या पण येतात.
बै येते त्या, जाते त्या हौसानं सगळी
हो.
हा हा.
मज्जा करायला भेटती. आणि आपलं लय सत्कार हातकार होते ती वाटणं.
होय.
हो.
आणि ते पानपीठवाल्यांचं कसं काय?
पानपीठवाली आपली नवसाचं कुणाचं असतं, कुणी हौसनं खातं.
आपलं कुणाला मुलगा नसला नवस करते ती,
हो, पानपीठ
हा.
आपला पावतो देव,
खाईल तुझं पावतो.
होय.
आपलं पाच वर्षाचं खाईन, कुणाला रेटन एवढं खाते ती.
हा हा.
हो.
होय, म्हणजे पानपीठ म्हणजे काय करायचं असतं?
हो.
पान आणि पीठ असतं का?
हो, जोंधळं धुयाचं, दळायचं,
हा ना, जोंधळं
हा.
जातं धुयाचं, साळूचा
हा.
भाजायचं.
धुयाचा, चाळण धुयाची, जातं सारवायचं, ते भाजायचं, दळायचं आणि पाणी पीठ वाटणं कालवून खात जायचं.
हा. हा. म्हणजे
चिपली घालायची नाही पायात, चालायचं, गाडीत वाहनात बसायचं नाही, चालत जायचं इथून तिथून.
हा हा, म्हणजे हित हिथनं आज प्रवास चालू केला की
रत्नागिरी
डोंगरावर जास्त चालायचं नुसतं.
जास्त. हा, आणि त्या पानपिटीवर राहायचं.
हा, त्या पानपिठावर जायचं.
आणि मग त्यांचा तो म्हणजे आता हा उपास आहे तो मग कधी सुटणार?
तो सुटणार सोमवारी सकाळी.
जाऊ पोचणार जावा.
हा, सोमवारी सकाळी
होय.
हो.
सुटणार.
हा हा.
ते वर पोचले की देवाचं दर्शन घेते ती, पिठलं भाकरी करते ती.
हा.
खायची, सोडायचं.
घर आहे आमचं, त्या घरापाशी लोटझाड कोण करतं, कोणी जळण आणून देतं, चुली करते ती.
हा. हा.
पिठलं भाकरी आंबण येते ती वाटणं, त्या आंब्याचा पिठलं भाकरीचा निवद दाखवायचा देवा देवळात नेऊन, आणि मग ह्याने सोडायचं पानपीठ.
हा. हा.
सोडायचं.
होय.
हा.
होय. मग आता तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या काळातलं एखादं गाणं म्हणून दाखवताल का?
हो, दाखवणार की.
मग दाखवा व्हिडिओ मध्ये आपल्या.
म्हणा.
मोठे नाही ना एवढे हळू.
हा, चालतंय, हळूहळू चालतंय.
पडी गावीच्या चवगट्यात काही गुलाल लाली गलाल, काही गुलाल लाली गलाल, काही गुलाल लाली गलाल, देव कदुती गई बगाड्या नियाला लाग काल, नियाला लाग काल गाड्या नियाला लाग काल.
लाल लाल लाले ग लाल, दुती गई बागाड्या नियाला काल, गाड्या लाग काल, गाड्या नियाला लाग काल.
रत्नागिरीच्या वाट गईन आडव लागल करा गयाड, आडव लागल करा गयाड, आडव लागल करा गयाड.
आडव लागल करा गईड, आडव लागल करा गईड, आडव लागल करा गईड. अन देवा का ज्योती गबात त्याज निघाल वरा गईड, त्याज निघाल वरा गईड, त्याज निघाल वरा गईड.
देवा का जुती गबात त्याज निघाल वरा गयाड, निघाल वरा गयाड, त्याज निघाल वरा गयाड.
रत्नागिरीच्या वाट गईन आडव लागल चरे ग गाव, आडव लागल चरे ग गाव, आडव लागल चरे ग गाव.
तिच्या वाट गईन आडव लागल तरे ग गाव, तो लागल तरे ग गाव, आडव लागल तरे ग गाव.
अन देवा का दुती गबाच्या त्याच्या निशाण्यावरी गनाव, त्याच्या फराऱ्यावरी गनाव, त्याच्या फराऱ्यावरी गनाव.
देवा गबाच्या त्याच्या फराऱ्यावरी ग नाव, फराऱ्यावरी ग नाव, त्याच्या फराऱ्यावरी ग नाव. रत्नागिरीच्या डोंगरा गवरी चांग भल्याची झाली गदाटी, चांग भल्याची झाली गदाटी. पडळकराची आली ग काठी, पडळकराची आली ग काठी, पडळकराची आली ग काठी. रत्नागिरीच्या डोंगरा गवरी काठी कुणाची मना गयाची, काठी कुणाची मना गयाची गाव पाड.
आजींचं गाणं ऐकल्यानंतर एकदम भारी वाटलं आणि त्यानंतर आम्ही चव्हाट्यात पोचलो. चव्हाट्यात बैलगाड्या आधीपासूनच तयार करून ठेवल्या होत्या. तयार करून म्हणजे आता या गाड्यांचा पाच सहा दिवसाचा प्रवास होणार. मग त्यासाठी प्रवासात जात असताना बैलांना खाण्यासाठी वैरणीच्या पेंढ्या व लागणारे साहित्य देखील बैलगाड्यात भरले जाते. थोड्याच वेळात पानपीठवाले माणसं पायीच वाडी रत्नागिरीला छबिन्यासाठी निघाले. पानपीठवाले माणसं गेल्यानंतर गावातील माणसांची सभा भरते आणि त्या सभेत यात्रेचे नियम व यात्रेत काय काय होणार आहे ते सगळं सांगितलं जाते.
सुद्धा
मग बैलगाडी मालकांनी त्यांची बैलं झुपायला सुरू केले. बैलं झुपून झाली की त्यानंतर बैलांचे पूजन होते आणि मग पूजन झाल्यानंतर बैलगाड्या वाडी रत्नागिरीला छबिन्यासाठी निघतात. मग त्यानंतर गावातील माणसांबरोबर आम्ही देखील बैलगाड्या पोहोचवण्यासाठी नागठाणला निघालो. रात्री गाड्या पोहोचवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील वातावरण एकदम ताजेतवाने होते. गावातील महिला ज्या रस्त्यावरून काठी जाणारे त्या रस्त्यावर सुंदर अशा रांगोळ्या काढत होत्या.
गावातील माणसांनी काल रात्रीच सासनकाठी सुंदर अशी सजवली होती आणि आज ही सासनकाठी वाडी रत्नागिरीला जाणार आहे. गावातील सर्व महिला सासनकाठीला पूजण्यासाठी जमल्या होत्या. सासनकाठी बोळातून बाहेर आल्यानंतर गर्दी जास्तच वाढली. आपल्या गावातील कार्यकर्ते देखील काठीचे दर्शन घ्यायला आले होते आणि आपला सुरू त्याचा स्नॅप काढायला लागला होता. नंतर सासनकाठी गावातील भैरवनाथाच्या मंदिरात आणली जाते आणि त्यानंतर सासनकाठीने गावच्या भैरवनाथाच्या मंदिराची प्रदक्षिणा घातली जाते.
भैरवनाथाच्या मंदिराची प्रदक्षिणा घातल्यानंतर सासनकाठी पुढच्या वाटचालीला निघते. सासनकाठी इथून खूप लांब न्यायला लागते, त्यामुळे सासनकाठीला बांधलेले हार काढून घेतात आणि मग काढून घेतलेले हार आपल्या गाड्यांना लावतात. सासनकाठीच्या फऱ्याला काय होऊ नये त्यामुळे सासनकाठीला चांगल्या कापडात बांधून घेतात. इकडे तोरण्या बांधून होस तोपर्यंत आपल्या सोन्याने आपल्या गाडीसाठी एक मोठा हार काढून आणला. सोन्याला म्हणलो, आपल्या व्ह्युअर्सला दाखव किती मोठा हार आणलायस. काठीला कापडामध्ये गुंडाळून घेतल्यानंतर काठी वाडी रत्नागिरीला निघते. तर मग मंडळी, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपला चॅनल चांगला ग्रो होईल.